माझं नाव Ajay Ashok Thorat, L S S A. Me doctor Shyam Jhawar यांच्याकडे कामाला आहे. या कंपनीमध्ये आयबायोटेक गोवंश श्याम I V F ह्या नावाची ही कंपनी आहे. या कंपनीमध्ये आपण या कालवडी बघताय, या तीनशे तीस किलो वजनाच्या कालवडी असून या तीनशे तीस किलो वजनाच्या कालवडीमध्ये आपण श्याम I V एफच्या अमेरिकेच्या डब्ल्यू डब्ल्यू सी या ख्यातनाम कंपनीच्या उच्च वंशावळीच्या वीर्यमात्रापासून जन्मास आलेल्या दर्जेदार ह्या आपल्या सर्व कालवडी आहेत आणि त्यात उच्च वंशावळीच्या एच एफच्या I V F गर्भाने गर्भित केलेल्या कालवडी. श्याम I V F ही भारतातील अग्रगण्य कंपनी असून या कंपनीमध्ये आपण एका गाईपासून बारा महिन्याच्या एका गाय एका गाईपासून बारा महिन्याच्या आत शंभरहून अधिक वासरे आपण तयार केलेली आहेत. आणि ह्या क <clears throat> ह्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण टेस्ट बेबी ज्यांना आपण टेस्ट बेबी ज्यांच्या ज्या शेतकऱ्यांना टेस्ट बेबी करण्याची इच्छा आहे गायींसाठी, तर एका शेतकऱ्याला कमीत कमी दहा कालवडी हव्या आहेत, तर ते आपण तिथं जाऊन सुद्धा तयार करू श- देऊ शकतो. संपर्क डॉक्टर श्याम झंवर, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव दोनशे दहा सहासष्ट नऊशे अकरा.
दुसरं अल्टरनेटिव्ह सांगा.
श्री प्रकाश बापना, नव्याण्णव सहाशे सत्याऐंशी आठशे सदुसष्ट.